खूप मेहनत घेतात, अत्यंत काबाड कष्ट करतात, दिवस रात्र मजुरी करत राहतात, दिवस रात्र कष्ट करत राहतात, पण परिणाम मिळताना अतिशय थोडा मिळतो. त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण हे आहे की कुठेतरी आपण आपल्या कुऱ्हाडीला धार लावायचं लावून गेलं, कुठेतरी आपल्या मनाला धार लावायचं लावून गेलं. त्यामुळे आपण कामं तर करत आहोत, पण ते कामं क्वालिटी होत नाहीये, क्वांटिटी होत आहे. जर आपण आपल्या मनाला धार लावली नाही, आपल्या मनाला थोडं साधनानिष्ठ केलं नाही, थोडं जप तप ध्यान केलं नाही, तर या मनाकडून कामं तर होतील, पण होणारे कामं जास्त परिश्रम करावे लागेल. मी मी मुलांना सांगत असते की मुलांनो, तुम्ही दोन दोन तास वाचल्यानंतर जे लक्षात राहतं ते फक्त वीस मिनिटानंतर वाचल्याने लक्षात राहू शकतं. मी तुम्हाला एक कॉन्सन्ट्रेशन मेडिटेशन शिकवते, तेवढं करा. एक मेडिटेशन, एक ध्यान आहे की कशा प्रकारे आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढवावं. ॲक्च्युली कॉन्सन्ट्रेशन म्हणजे मेडिटेशन नाही आहे, <clears throat> मेडिटेशनचा रिझल्ट कॉन्सन्ट्रेशन आहे. ध्यान लावणं म्हणजे एकाग्र मन करणं नाहीये. मन मन एकाग्र होणं हे ध्यानाचं फळ आहे, रिझल्ट आहे ध्यानाचा. मग ध्यान काय आहे, साधना काय आहे, हे शिवपुराण सांगतं. प्रवृत्ती आणि निवृत्ती हे शिवपुराण सांगतं. आपण कायम निवृत्तीमध्ये असून उपयोग नाही. अहो, व्यवहार करायचा आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, व्यवहार न कळतो ज्याला, परमार्थ कशाचा त्याला. ज्याला व्यवहार कळत नाही ना, त्याला परमार्थ पण कळत नाही.